ऐकलात का मंडळी, आज आपण बनवणार आहोत ईस्टन कस्टर्ड मलई केक. नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. टोस्ट कस्टर्ड पुडिंग केक बनवायचा आहे, त्यासाठी मी हे आपण चहाबरोबर जे टोस्ट खातो ते घेतलेले आहे. थोडेसे थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत वरून टाकण्यासाठी आणि हे कोकोनट पावडर घेतलेले आहे. डेसिकेटेड कोकोनट असतं ते आहे. तुमच्याजवळ असेल तर तुम्ही टाका, नाही टाकलात तरी चालेल. दूध घेतलेलं आहे, दूध आपल्याला दोन कप लागणार आहे. थोडीशी मलई घेतलेली आहे, तुमच्याजवळ जर मलई असेल जी साय दुधावरची ती टाकायची आहे. आणि साखर लागणार आहे आपल्याला थोडीशी. आपल्याला आता साखरेचा पाक बनवायचा आहे, त्यासाठी मी जे सिंपल पॅन असतो तो घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकलं आहे आणि हे अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे, ते टाकलेलं आहे. आता पाणी थोडं गरम व्हायला देऊयात. बघा पाणी गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता हे पाच चमचाभर साखर टाकून घ्यायची आहे. तीन, पाच, आणि याचा पाक बनवून घ्यायचा आहे. एक तरी पाक बनवायचा आहे आपल्याला. बघा पाक आपला बनवून तयार आहे. हाताला थोडासा चिकट लागला पाहिजे, लागतोय तसा. गॅस बंद करूया. इकडे मी एक भांडं घेतलं, त्याच्यामध्ये आता आपल्याला हे दोन कप दूध ओतून घ्यायचं आहे. कच्चं दूध किंवा तापलेलं दूध असतं गरम, ते घेतलं तरी चालेल. पुन्हा आपल्याला ते गरमच करायचं आहे, म्हणून कच्चं असलं तरी चालेल. इकडे आपल्याला हे दूध गरम करून घ्यायचं आहे थोडं. एका वाटीमध्ये मी चार ते पाच चमचे दूध घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी मी केसर टाकलेली आहेत. केसरने चांगला कलर येतो. तुमच्याजवळ जर केसर नसेल आणि फूड कलर असेल तो टाकला तरी चालेल. आता ह्या दुधामध्ये आपल्याला कस्टर्ड पावडर टाकायची आहे. मी दीड चमचा कस्टर्ड पावडर टाकते. कॉर्नफ्लॉवर एक चमचा टाकते. तुमच्याजवळ जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर मैदा टाकला तरी चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे दुधामध्ये कस्टर्ड पावडर आणि कॉर्नफ्लॉवर.
कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे मिश्रण थोडं जाडसर होईल. हे बघा, दूध पण गरम होत आलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. साखर मी तीन चमचे टाकते, जास्त नाही टाकत आहे. आपण साखरेचा पाक पण बनवून घेतला आहे आणि मी जे टोस्ट घेणार आहे ते वेलची फ्लेवरवाले थोडेसे गोडच आहेत, त्याच्यामुळे मी थोडीच साखर टाकते. तुमचे जर साधे टोस्ट असतील तर साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवलात तरी चालेल. आता साखर दुधामध्ये वितळायला द्यायची आहे. बघा, दुधामध्ये साखर पण वितळलेली आहे. आता आपण हे मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे कॉर्नफ्लॉवर आणि कस्टर्ड पावडरचं, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि दुधामध्ये ओतायचं आहे आणि चमच्याने ह्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे दुधामध्ये ओतल्यावरती. हे बघा, हळूहळू आपोआप घट्टसर होत जातं. हे बघा, थोडं घट्टसर होत आलं की आपण त्याच्यामध्ये जी मलाई ठेवलेली आहे ती टाकून घेऊ. माझ्याकडे मलाई थोडीशीच होती, त्यामुळे मी त्याच्यामध्ये बटर टाकून घेते आहे, साधारण दोन चमचे बटर किंवा तुम्ही फ्रेश क्रीम टाकलात तरी चालेल. हे बघा, कस्टर्ड पुडिंग बनवून तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि साईडला उतरून घेऊ. इकडे मी एक टिफिन बॉक्स घेतलेला आहे. तुमच्याजवळ जर केकचं भांडं वगैरे असेल ते घेतलात तरी चालेल. त्याच्यामध्ये अशा प्रकारे बघा टोस्ट लावून घ्यायचे आहेत. आपण जे हे टोस्ट चहाबरोबर वगैरे खातो तेच आहे ते. हे बघा, अशा प्रकारे लावून घ्यायचे आहे. साईडने थोडंसं राहिलेली जागा तिथे मी तुकडा करून लावलेला आहे टोस्टचा. आणि त्याच्यावरती आता आपण हा साखरेचा पाक घेतला आहे तो टाकू. साखरेचा पाक थोडा गरमच पाहिजे, हलकासा. तर आता त्याच्यावरती टोस्टवरती टाकून घेऊ. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ह्या टोस्टवरती आपण जे मिल्क कस्टर्ड बनवून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. मिल्क कस्टर्ड बनवताना त्याच्यामध्ये थोडीशी तुम्ही वेलची पावडर टाकलात तरी चालेल. मी जे टोस्ट घेतलेले आहेत ते थोडे वे-, वेलची फ्लेवरचे होते, त्याच्यामुळे मी टाकले नाही आहेत वेलची पावडर. मिल्क कस्टर्ड आता टोस्टवरती व्यवस्थित अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. तुम्ही पण अशा प्रकारे टोस्ट मलाई कस्टर्ड केक नक्की बनवून बघा, चवीला फार छान लागतो.
हे बघा, आता त्याच्यावरती आपण हे डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे ते टाकून घ्यायचं आहे असं सर्वीकडे. तुमच्याजवळ हे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही नुसते ड्रायफ्रूट टाकलात तरी चालेल. ड्रायफ्रूट घेतले आहेत आपण बारीक करून, ते पण टाकून घेऊ थोडेसे. ड्रायफ्रूट टाकून झाले की त्याच्यावरती अजून एक टोस्टची लेअर लावून घ्यायची आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे तुम्ही केक नक्की बनवून बघा, खायला खूप टेस्टी लागतो. हे व्यवस्थित असं थर लावून झाला की त्याच्यावरती पुन्हा साखरेचा पाक टाकून घ्यायचा आहे थोडा थोडा. साखरेचा पाक टाकून झाल्यावर त्याच्यावरती पुन्हा हे कस्टर्ड आहे ते टाकून घ्यायचं आहे त्याच्यावरती. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित सगळीकडे टाकून घ्यायचं आहे. पूर्ण टोस्टला व्यवस्थित लागलं पाहिजे. मी थोडं हे ओतूनच घेते असं आणि व्यवस्थित चमच्याने पसरून घेते. कस्टर्ड व्यवस्थित टोस्टवरती लावून झाल्यावरती त्याच्यावरती पुन्हा आता हे ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आहेत. डेसिकेटेड कोकोनट पण थोडंसं टाकून घेऊ त्याच्यावरती. ईस्टर्न कस्टर्ड मलई केक हा दोन तास तरी साधारण फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचा आहे. तुमच्याजवळ जर जास्त वेळ असेल तरी जास्त वेळसाठी ठेवला तरी चालेल. हे बघा, फ्रीजमध्ये ठेवून दोन तास झालेले आहेत. आता मी हे बाहेर काढलं आहे. आता सुरीने असे त्याचे पीस करून घ्यायचे आहेत समप्रमाणात. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही याला टोस्ट केक पण म्हणू शकता. मस्त असा चवीचा ईस्टर्न कस्टर्ड मलई केक बनवून तयार आहे. हे बघा, चवीला पण छान लागतो. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघरमध्ये जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.